शेतकऱ्यांना लुटणाऱ्या सरकारचा, शेतकऱ्यांना लुटणाऱ्या सरकारचा, शेतकऱ्यांना लुबाडणाऱ्या सरकारचा, शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडणाऱ्या सरकारचा.
मिळाला पाहिजे, तो मिळाला पाहिजे, त्याचप्रमाणे धानाला बोनस मिळाला पाहिजे, या विषयावर आंदोलन केलेलं आहे. कापसाच्या गाठी सीसीआय जे आहे महाराष्ट्रातून कमी प्रमाणात खरेदी करत आहे, कारण हमी खरेदी केंद्रच महाराष्ट्रात अतिशय कमी प्रमाणात सुरू आहे. मला असं वाटतं सोयाबीनची पण अशीच परिस्थिती, एकीकडे सोयाबीनच्या तेलाचे भाव वाढलेले आणि सोयाबीनचा भाव कमी झालेला आहे. धानाची सुद्धा स्थिती अशीच आहे. सरकारचं आयात निर्यात धोरण अतिशय चुकीचं आहे केंद्राचं, आणि राज्य सुद्धा उघड्या डोळ्यानं हे बघतंय. म्हणून या कापूस उत्पादक शेतकरी, सोयाबीन उत्पादक उत्पादक शेतकरी आणि धान उत्पादक शेतकरी यांना न्याय मिळाला पाहिजे ही भूमिका घेऊन आज आम्ही आंदोलन केलंय. हे सरकार शेतकऱ्यावर होणारा हा अन्याय, शेतकऱ्यांच्या आत्महत्या, मला वाटतं कापूस आणि धान आणि सोयाबीन हे शेतकऱ्यांनी बऱ्याच ठिकाणी कापूस आणि सोयाबीन डंप करून ठेवलेलं आहे, कारण भाव त्यांना मिळत नाही. आणि म्हणून या स्थितीमध्ये शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष करणार हे सरकार आहे, शेतकरी विरोधी सरकार आहे, आणि म्हणून त्याच्या विरुद्ध आज आम्ही आंदोलन केलेलं आहे.
जीएसटीचं बोला, जीएसटीचं बोला, जीएसटीचं बोला, जीएसटीचं बोला, हिंदीमध्ये बोला.
हिंदी हिंदी मध्ये तुम्ही बोला ना. जीएसटी.
आज शेतकरी प्रचंड अडचणीत आहे. महाराष्ट्रातल्या प्रत्येक शेतकरी हा कर्जाच्या खाईत आहे. एका बाजूला जीएसटीचा मारा या शेतकऱ्यांना सहन करावा लागतो. पुराचे पूरग्रस्ताचे पैसे या ठिकाणी शेतकऱ्याला मिळाले नाहीत, हे वास्तव महाराष्ट्रातलं आहे. नाबार्डनं जाचक अटी या ठिकाणी घातलेले आहेत. पीक कर्ज आज शेतकऱ्याला मिळत नाही, हे वास्तव या महाराष्ट्रातलं आहे. सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, दुसऱ्या बाजूने महागाई वाढलेली आहे, जीएसटीचा दणका बसतोय आणि म्हणून शेतकऱ्याला न्याय मिळावा ही भूमिका महाविकास आघाडी म्हणून आम्ही या ठिकाणी घेतो.
फक्त आठवण करून देतो, म्हणजे आपलं आपली स्मरणशक्ती चांगली आहे सगळ्यांची, माझी तेवढीशी चांगली नाही. ज्या वेळेला आमचं सरकार होतं त्याच्यातले मी अडीच वर्षाचा आधी बोलतो, त्याच्या अगोदरच सांगेन तुम्हाला. अडीच वर्षामध्ये ना सोयाबीनचा विषय होता ना कापसाचा विषय होता, कारण जीव वाचवण्याचा विषय होता. आणि माननीय उद्धवजी ठाकरेंच्या नेतृत्वाखाली आमच्या सरकारने केलेलं काम ह्यांना नाईलाजास्तव सुद्धा त्यांना हे मानावं लागलं की देशातलं सगळ्यात जास्त चांगलं काम महाराष्ट्रामध्ये झालं. त्यामुळे अडीच वर्षामध्ये शेवटचा जे सत्र आम्हाला मिळालं त्या शेवटच्या सत्रामध्ये हे सगळे निर्णय शेतकऱ्यांच्या प्रती आम्ही घेतले. त्याच्या पूर्वीच आपल्याला सांगू इच्छितो, आघाडी सरकार ज्या वेळेला होतं त्यावेळेला हेच सगळे नऊ हजार रुपये भाव मागत होते, आठवत असेल तर आठवा. हे सगळे त्याच्यासाठी महाजन असतील, हे देवेंद्र फडणवीस असतील किंवा त्यांचे चेले चपाटे असतील, हे सगळे असंच म्हणत होते. आणि आज ते सांगतात आहेत की आम्ही पाच हजारावर त्यांच्या तोंडाला पानं फुसलेली आहेत. त्यामुळे आपलं म्हणणं बरोबर आहे की शेतकऱ्यांचे प्रश्न लावून धरण्यासाठी किंवा विदर्भातला हा जो अनुशेष भरून काढण्यासाठी या अधिवेशनाचं महत्व आहे, तसं आपलं अग्रीमेंट आहे, तसं होतंय का हे आपण तुम्ही सांगा, तुम्ही दाखवा, हे आमचं म्हणणं आहे. आम्ही रस्त्यावर आहोत, आम्ही ते प्रश्न घेऊन शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, कष्टकऱ्यांचे असतील, महिलांचे असतील, कायदा सुव्यवस्थेचे असतील, आम्ही बोलतो आहोत.
आवाज नहीं आ रही क्या?
आणि त्यामुळे आपल्यालाही विनंती आहे, खरी परिस्थिती लोकांपर्यंत जाऊ द्या.
सर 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 एक आखिरी सर एक सवाल ऐसा है, महाराष्ट्र में एक तरफ जहाँ किसान आंदोलन कर रहे हैं।
अलग अलग ही करेंगे ना अपन.
सोयाबीनला भाव मिळालाच पाहिजे. सोयाबीनला भाव मिळालाच पाहिजे. सोयाबीनला भाव मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. सोयाबीनला भाव मिळालाच पाहिजे. सोयाबीनला भाव मिळालाच पाहिजे. कापसाला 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 भाव मिळालाच पाहिजे. शेतकऱ्यांना लुबाडणाऱ्या या सरकारचा, शेतकऱ्यांना लुबाडणाऱ्या या सरकारचा.